गंगाघाट गोदावरी येथे स्वच्छ गोदावरी महाअभियान संपन्न अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने नाशिक गंगाघाट गोदावरी येथे महास्वच्छता अभियान राबविण्यात आले या ठिकाणी गंगाघाट गोदावरी येथे सकाळी आठ वाजता नाशिक महानगरपालिकेचे स्वच्छता विभागातील कर्मचारी तसेच ए आय ए आय आय एल एस ए आय आय एल एस सीचे अधिकारी व स्वच्छता निरीक्षक व फायरमन कोर्सचे विद्यार्थी महानगरपालिका स्वच्छता विभाग अधिकारी कर्मचारी व गोदावरी संवर्धन कक्षाचे अधिकारी अग्निशामक केंद्राचे कर्मचारी या सर्वांनी स्वच्छ सुंदर नदी स्वच्छ सुंदर परिसर आणि प्रत्येकाच्या आरोग्यासाठी संकल्प करू निरंतर या संकल्पनेनुसार गंगाघाट पंचवटी येथे स्वच्छता मोहीम राबविली या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर नाशिक मनपा घनकचरा विभाग उपायुक्त अजित निकम आणि गोदावरी संवर्धन कक्षाचे उपायुक्त नितीन पवार मनपा पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरि हरिश्चंद मनपा पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय दराडे तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नाशिक विभागीय संचालक जेवंत सोनवणे उपसंचालक डॉक्टर दिलीप मेनकर प्राचार्य डॉक्टर के एम सोनवणे प्रोजेक्ट इंजिनियर सय्यद फरहान आणि अक्षय जगता कार्यक्रम प्रमुख अक्षदा आहेर अग्निशमन प्रटेक अग्निशमन प्रशिक्षक अभिजित बनकर रुपाली व्यवहारे मयूर सोदे रुपेश नाणी यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमक केंद्राचे कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज इंडिया महानगरपालिका मार्फत स्वच्छ गोदावरी अभियान आयोजित केलेले आहे आणि त्यांचे दोन विषयांचे मुलं करीबन शंभर एक मुलं जमलेले आहेत आमचे सफाई कर्मचारी पण सोबत आलेले आहेत आणि गोदावरीचा परिसर साफ करण्यासाठी एक अभियान आहे आणि हे, हे अभियानामार्फत जनजागृती पण व्हायचा आहे म्हणून दोन ऑक्टोबरची निवड पण केलेली आहे स्वच्छता अभियानासाठी आणि आता कुंभमेळा पण नुकतंच तो दोन वर्षात होत आहे तर ह्याचीसुद्धा एक मेसेजिंग एक स्वच्छ आणि हरित मुंबईची पण मेसेजिंग ह्याच्यामार्फत आम्ही नाशिककरांना देऊ इच्छितो आणि आता आ, आ, नाशिक महानगरपालिकामार्फत घनकचरा व्यवस्थापन विभागाने विला आणि सोकाचरा वर पण एक मोठे सुरू केलेली आहे ब्लॅक स्पॉट्स पण कमी करायच्या सुरू केलेली आहे तर मी सगळे नाशिककरांना दे, हे आव्हान देत देत आहे की पब्लिक प्लेसेसमध्ये कुठेही कचरा टाकू नये तुम्ही ते कचरा तुमच्याकडे जपून ठेवून घरी वेगवेगळं दोन कचरे टे चे डबे ठेवा सुखा आणि ओलाचा आणि कचऱ्याची वर्गीकरण करूनच कचरा डब्यामध्ये टाकावे असं सगळ्यांनी केलं तर आमच्या नाशिक नक्कीच स्वच्छ नाशिक आणि हरित अपेक्षा आहे ते थँक्यू नमस्कार आज आपण नाशिक महानगरपालिकेच्या सहकार्याने अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत गोदावरी महास्वच्छता अभियान सुरू करत आहोत पहिल्या दिवशी नाशिक महानगरपालिकेला सहकार्य म्हणून अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे स्वच्छता निरीक्षक आणि फायरमन या कोर्सचे विद्यार्थी या अभियानात सहभागी झाले आहेत यासोबतच मला सांगायला आनंद वाटतो की हे वर्ष अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे शतक महोत्सवी वर्ष आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नव्याण्णव नव वर्ष पूर्ण करून आम्ही शंभराव्या वर्षात पदार्पण केलं आहे आणि या शंभराव्या वर्षात आम्ही नाशिक सेंटरमार्फत जवळजवळ वर्षभरात पासष्ट कार्यक्रम राबवणार आहोत सेंटनरी प्रोग्राम आपण ज्याला म्हणतो त्या प्रोग्रामचा एक भाग म्हणूनच दरवर्षी दोन ऑक्टोबरला आपण क्लिनलीनेस ड्राईव्ह म्हणजे स्वच्छतेचा ड्राईव्ह घेत असतो पण यावेळेस आपण नाशिक महानगरपालिकेशी कोलॅबरेशन करून महास्वच्छता अभियान जे आहे गोदावरीचं त्यामध्ये आपण सहभागी झालो आहोत आणि यासोबतच महानगरपालिकेचे सर्व सफाई कर्मचारी त्यांचे मुकादम त्यांच्या सॅनिटरी इन्स्पेक्टर उपायुक्त अगदी आयुक्तांपर्यंत सगळ्या लोकांचं एक कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे क्षमता बांधणीचं ट्रेनिंगचं काम आपल्याला महानगरपालिकेने दिलं आहे ते आजपासून आपण सुरू करत आहोत त्यासोबतच आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दरवर्षी स्वच्छ सर्वेक्षण केलं जातं आणि भारतामध्ये कोणत्या नगरपालिकेचा स्वच्छतेत कितवा नंबर आहे हे सांगितलं जातं मला सांगायला आनंद वाटतो की त्याबाबतसुद्धा अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नाशिक महानगरपालिकेशी कोलॅबरेट करत आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की नाशिक शहर हे खरंच स्वच्छ आहे खूप चांगलं पब्लिक आहे आणि चांगल्या प्रकारे स्वच्छतेच्या सवयी आहेत पण समाहू कशामुळे माहीत नाही पण आपला स्वच्छतेत फार वरचा क्रमांक येत नाही तो वरचा क्रमांक कसा येईल कशा प्रकारे काम केलं पाहिजे डॉक्युमेंटेशन कसं केलं पाहिजे प्रेझेंटेशन कसं केलं पाहिजे याकरता एक स्वतंत्र प्रोजेक्ट मॅनेजमेंट युनिट आम्ही नाशिक महानगरपालिकेला केल देऊ केलं आहे त्याचं कामकाज आजपासून सुरू होत आहे मला खात्री आहे की गोदावरी महास्वच्छता अभियान आणि जेव्हा स्वच्छ सर्वेक्षण